नमस्कार. व्यसन सुंदर जीवनाचा सत्यानाश. व्यसनामुळे चांगल्या जीवनाचा, सुंदर जीवनाचा, रंगमय जीवनाचा सत्यानाश होतो. चांगल्या संसाराचा, सुखाने चाललेल्या, प्रेमानं चाललेल्या जीवनाचा, संसाराचा सत्यानाश होतो. कारण व्यसनामुळे बुद्धी भ्रष्ट होते, बुद्धी भ्रष्ट होते, मनावर विपरीत परिणाम होतो, विचारात बदल होतो, वागणुकीत बदल होतो, स्वभावामध्ये बदल होतो, राहणीमानात सुद्धा बदल होतो. हे बदलते सगळं व्यसनामुळे. कारण व्यसन हे माणसाचं परिवर्तन घडवून आणत असतं, माणसाचा स्वभावामध्ये बदल करत असतं, माणसाच्या वागण्यात बदल करत असतं. म्हणून व्यसन हे एक भयानक कलंक आहे. व्यसनामुळे माणूस रागीट बनतो, चिडचिडा बनतो, कपटखोर बनतो, तसेच त्याची बुद्धीसुद्धा निघून जाते. त्याचे शहाणपण, समज, सगळे गुण नाहीसे होतात आणि त्याच्या अंगामध्ये घुसतो तो राग, क्रोध. म्हणून व्यसन करू नये. कारण व्यसनामुळे अनेकाचे संसार उद्ध्वस्त होतात, अनेक रस्त्यावर येतात, अनेक कंगाल होतात. अशा प्रकारे व्यसनामुळे मनुष्याचं पूर्ण जीवन बेचिराख होतं, बेचिराख होतं. म्हणून असं हे व्यसन असू नये. माणसाला व्यसन हे भ्रमित करतं, माणसाला व्यसन हे चांगल्या गुणापासून दूर करतं आणि वाईट गुण अंगात घुसवते. बघा, व्यसनामुळे किती किती नुकसान होतं, काय काय होतं. माणूस पूर्ण बेचिराख होतो, माणसाची पूर्ण राख रांगोळी होते. व्यसनामुळे नाही माणसाकडे पैसा राहतो, ना त्याची इज्जत राहते, ना त्याचा मान प्रतिष्ठा राहते, ना त्याला कोणी विचारतो. म्हणून या एका व्यसनाने मनुष्याचं पूर्ण जीवन कंगाल बनतं, कंगाल बनतं. जागोजागी त्याचा अपमान, जागोजागी जागोजागी त्याला दूर केलं जातं, त्याला कोणीही बोलत नाही, त्याला तुच्छ समजलं जातं. हे केवळ होतं व्यसनामुळे. कारण व्यसनामुळे माणूस भान हरपून जातो, भान हरपून जातो. त्याला काय बोलावं, कसं वागावं हे काही सुधरत नाही. आणि एकदा या व्यसनाची सवय लागली की ती सुटता सुटत नाही, काही केल्या ती सुटत नाही. म्हणून प्रथमतःच व्यसनाची सवय लागूच नये या करून घेऊच नये. व्यसनामुळे माणसाचं प्रेम नाहीसं होतं, व्यसनामुळे माणसाची प्रतिष्ठा नाहीशी होते, व्यसनामुळे माणसाचा मान सन्मान नाहीसा होतो, व्यसनामुळे माणसाची सर्व संपत्ती नष्ट होते, व्यसनामुळे माणसाची इज्जत जाते, व्यसनामुळे माणसाचा संसार उद्ध्वस्त होतो, व्यसनामुळे माणसाची प्रतिष्ठा लयास जाते, व्यसनामुळे माणसाचा परिवार दूर जातो, व्यसनामुळे तो कंगाल बनतो. आणि व्यसनामुळेच त्याचा समज, त्याचं शहाणपण सर्व निघून जातं आणि सर्व त्याच्यात वाईट गुण घुसतात. त्याचा प्रामाणिकपणा, त्याची नम्रता, त्याची गुणवत्ता, त्याची लायकी, सर्व गुण, सर्व सर्व गुण त्याचे नाहीसे होतात केवळ व्यसनामुळे. म्हणूनच व्यसनामुळे सुंदर जीवन, सुंदर जीवन कसं बनतं? सुंदर जीवन कंगाल बनतं. चांगलं चाललेलं सुंदर जीवन, चांगले चांगले चाललेला संसार त्याचा उद्ध्वस्त होतो. म्हणून व्यसन करू नका, कोणतंच व्यसन करू नका, कोणतंही कुठलंही व्यसन करू नका, कारण कोणतंच व्यसन चांगलं नाही, कोणतंच व्यसन चांगलं नाही. आता हे व्यसन मनुष्यानेच काढलेलं आहे, मनुष्यानेच निर्माण केलेलं आहे आणि मनुष्यच त्या व्यसनाच्या अधीन जातो आणि आपल्या सुखी संसाराचा सत्यानाश करतो. मनुष्याला माहीत असतं की वाईट आहे, हे चांगलं नाही, हे चांगलं नाही, यामुळे आपली खूप दुर्दशा होते, यामुळे आपलं जीवन सपाट होतं, यामुळे आपला संसार उद्ध्वस्त होतो, ही आपल्या आरोग्यात सुद्धा चांगलं नाही, आपल्या जीवनात सुद्धा चांगलं नाही, हे कळून सुद्धा तो व्यसन करतो. म्हणजे तो शहाणा असून सुद्धा वेडा बनतो.
बघा, हे केवळ व्यसनाच्या अधीनतेपणामुळे, कारण व्यसन तुमच्यावर विजय मिळवतं, व्यसन तुमच्यावर विजय मिळवतं आणि व्यसनापुढे तुम्ही पराभूत होता. म्हणून व्यसनाला पराभूत करा. व्यसनाने तुमच्यावर विजय मिळू नये, तर तुम्ही व्यसनावर विजय मिळवा. तुमच्या मनावर नियंत्रण ठेवा, तुमच्या मनावर ताबा ठेवा, तर तुम्हाला व्यसन कोणतेही लागणार नाही. तसंच संगत चांगली धरा. वाईट जर संगत धरली तर तुम्हाला व्यसन लागणारच. म्हणून संगत सुद्धा चांगली असावी, कारण संगतीनेच व्यसनाची सवय लागते. तरीही मुख्य गोष्ट म्हणजे तुमच्या मनावर नियंत्रण असलं पाहिजे, तुमच्या मनावर ताबा असला पाहिजे, तुमच्या मनाला तुम्ही काबूत ठेवलं पाहिजे, तर तुम्हाला कोणतेही व्यसन लागणार नाही. जरी तुम्ही व्यसनी माणसाच्या सोबत राहिले तरीही तुम्हाला व्यसन लागणार नाही. आता एखादा व्यसनी माणूस तुम्हाला भेटला, त्यावेळेस तुम्हाला कोणतंही व्यसन नाही, कोणतंच व्यसन नाही, तुम्ही निर्व्यसनी आहात. परंतु एखादा व्यसनी माणूस तुम्हाला भेटला, त्याला अनेक व्यसनं असतील आणि तो म्हणाला चला तिकडं जाऊन येऊ. आता तुम्हाला वाटेल कुठेतरी जायचं असेल, तो गोडी गोडीने तुम्हाला गोडी गोडीने एखाद्या दुकानात नेईल आणि तुम्हाला म्हणेल कोणतंही व्यसन असो ते करायला लागेल. तेव्हा तुमच्या तिथे मनावर ताबा असला पाहिजे, मनावर नियंत्रण असलं पाहिजे. तुम्ही लगेच त्यांना म्हणलं की ते व्यसन करू नये. मग तो विडी सिगारेटचा असेल, तंबाखूचा असेल, या दारूचा असेल, या इतर कोणतंही असेल, ते व्यसन तुम्ही करू नये, त्या व्यसनाच्या नादी लागू नये, त्या माणसाची संगतच सोडून द्या. त्या जर तुम्हाला माहीत झालं की माणूस असा व्यसनी आहे, असा वाईट आहे, तर त्या माणसाची तेव्हा तिथूनच त्याची संगत सोडून द्यावी. त्याला म्हणायचं, तू तुझ्या वाट्याने जा, मी माझ्या वाट्याने जातो. तू तुझ्या वाट्याने जा, मी माझ्या वाट्याने जातो. तेव्हापासून त्याची संगत सोडून द्या आणि त्याला त्याच्या मार्गाने जाऊ द्या, तुम्ही तुमच्या मार्गाने जा, पुन्हा त्याला कधीही भेटू नका. म्हणून संगत ही माणसाला बिघडवते, संगत ही माणसाला वाईट करते. संगतीनेच माणूस बिघडतो किंवा चांगला होतो. म्हणून चांगली संगत असावी, वाईट संगत असू नये, वाईट संगत असू नये.
म्हणून वाईट संगत असू नये, चांगली असावी. अशा प्रकारे संगतीने सुद्धा माणूस बिघडतो. म्हणून व्यसन करू नका, तुमच्या सुंदर जीवनाचा सत्यानाश करू नका, सुंदर जीवनाचा सत्यानाश करू नका. तर तुमच्या मनावर ताबा ठेवा, मनावर नियंत्रण ठेवा आणि तुमचं मन काबूत ठेवा. कोणी किती जरी म्हणला, कोणी किती जरी विनवणी केली, कोणी किती जरी काही केलं, तरीही तुम्ही त्या व्यसनाच्या अधीन जाऊ नका, ते व्यसन करू नका. आता खूप म्हणतील, काय होत नाही, काय होत नाही, एकदा घेतल्यानं काय होत नाही, एकदा उडल्यानं काय होत नाही, काही नसतं, फक्त एकदा घ्यायची का वारंवार थोडंच घ्यायचं, आपल्याला एकदाच घ्यायची, असं लोक म्हणतील. काय होत नसतं यानं, चांगलं आहे असे व्यसनी लोक म्हणतील, परंतु त्यांचं ऐकायचं नाही, त्यांचं ऐकायचं नाही. आपल्याला जे योग्य वाटेल तेच करायचं, आपल्या मनाला जे पटेल तेच करायचं. दुसऱ्याचं ऐकून आपला सत्यानाश करायचा नाही कधीही. आपल्याला जे योग्य वाटेल, जे चांगलं वाटेल तेच करायचं. दुसऱ्याचं ऐकून सत्यानाश करायचा नाही आणि व्यसनी लोकांचं ऐकून व्यसन करायचं नाही, कारण कोणतंच व्यसन चांगलं नसतं. म्हणून लक्षात ठेवा, कोणतंही व्यसन असो ते व्यसन करू नका, कारण या व्यसनाचा तुमच्या मनावर, तुमच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत असतो. या व्यसनामुळेच काही काही लोक दगावले सुद्धा आहेत, मृत्युमुखी सुद्धा पडलेले आहेत. लोकांचे व्यसनामुळेच बेहाल सुद्धा झालेले आहे. अनेक अनेक लोक, श्रीमंत लोक रस्त्यावर आलेले आहेत. कोणी कोणी तर शेत सुद्धा विकलेली आहे, घरे सुद्धा विकलेली आहे, कंगाल झालेले आहे. श्रीमंत असणारा माणूस कंगाल झालेला आहे केवळ या व्यसनामुळे. म्हणून या व्यसनाच्या अधीन जाऊ नका, हे असं व्यसन करू नका आणि तुमच्या सुंदर जीवनाचा सत्यानाश करू नका. कुणाचं ऐकू नका, व्यसनी माणसाचं ऐकू नका. आता प्रत्येक जण का वाईट नसतो, प्रत्येक जण माणूस का वाईट नसतो. कोणी कोणी चांगलं सांगतात, कोणी वाईट सांगतात. पण चांगलं सांगू की वाईट सांगू, त्याचे फक्त चांगले विचार घ्या, वाईट सोडून द्या. कोणी किती जरी सांगू, कारण प्रत्येकात एक ना एक तरी चांगला गुण असतो. म्हणून प्रत्येकाकडून चांगला गुण घ्या, वाईट फेकून द्या. चांगला घ्या आणि वाईट फेकून द्या. आणि जे योग्य नाही, जे चांगलं नाही, जे आपल्या आरोग्यात चांगलं नाही, ज्याच्यामुळे आपले जीवन उद्ध्वस्त होते, आपला संसार उद्ध्वस्त होतो, अशा गोष्टीच्या नादी लागू नका. जे चांगलं आहे तेच घ्या, जे योग्य आहे तेच घ्या.
अशा प्रकारे व्यसनाच्या नादी लागून तुमचं जीवन बेचिराग करू नका, कारण व्यसन तुम्ही करता, दुःख सगळ्याला होतं. व्यसन तुम्ही करता पण दुःख सगळ्याला होतं. सर्वजण दुःखी भोगतात, दुःख भोगतात. तुमच्यामुळे तुमचा परिवार दुःखी होतो, तुमच्यामुळे तुमचे सर्व नातलग दुःखी होतात. म्हणून व्यसन तुम्ही करता परंतु दुःख दुसऱ्याला होतं आणि दुसऱ्याचं जीवनच बेचिराग होतं. म्हणून व्यसन कोणतंही करू नका, व्यसन करू नका. तर निर्व्यसनी राहा, चांगलं राहा आणि सुंदर जीवन जगा. कारण या व्यसनामुळे तुमचं अनेक प्रकारचं नुकसान होतं, अनेक गोष्टीची तुम्हाला सवय लागते, अनेक वाईट गोष्टीची सवय लागते. एक तर तुमचा पैसा जातो, एक तर तुमचा मान सन्मान जातो, एक तर तुमचा परिवार तुमच्यापासून दूर होतो, एक तर तुमचे नातलग तुमच्यापासून दूर होतात, एक तर समाज तुम्हाला विचारित नाही, समाजात तुमची प्रतिष्ठाच राहत नाही आणि तुम्हाला कोणीही विचारत नाही, तुम्हाला कोणीही किंमत देत नाही, तुमची कोणीही इज्जत करीत नाही. तुमचं जीवन नरकाप्रमाणे होते. म्हणून व्यसन करू नका आणि जीवन नरक बनू नका. तर निर्व्यसनी राहा, चांगलं राहा, योग्य राहा. ईश्वराने दिलेल्या जीवनाचा यथायोग्य सदुपयोग घ्या, चांगला उपयोग घ्या आणि सुंदर राहा, चांगलं राहा, सुंदर राहा, चांगलं राहा. म्हणून देवाने दिलेल्या जीवनाचा सदुपयोग घ्या, चांगलं राहा, निर्व्यसनी राहा. कोणतंही व्यसन करू नका, कारण व्यसनामुळे जीवन हे बिघडून जातं आणि सुंदर जीवनाचा सत्यानाश होतो. म्हणून कोणतेही व्यसन करू नका. निरोगी राहा, निर्व्यसनी राहा, सुरक्षित राहा, सावधान राहा, तत्पर राहा आणि सुखी राहा, आनंदी राहा. तुम्ही आनंदी राहा, परिवारासही आनंदी ठेवा, परिवारासही आनंदी ठेवा, दुसऱ्यांनाही आनंदी ठेवा, सगळ्यांनाच आनंदी ठेवा. म्हणून व्यसन करू नका, व्यसन करू नका, व्यसन करू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. दोघं जण.